marathi matrubhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पुस्तकातील 13 नंबरची कविता एक तांबडा भोपळा.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला भोपळा माहीतच असेल. आपण याच भोपळ्यावर कविता बघणार आहोत. एक तांबडा भोपळा. एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धा चंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, कोणी तारा छेडतात साथ करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठे होता पळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. या कवितेचे कवी आहेत पद्मिनी बिनीवाले.
मुलांनो, अशाच नवनवीन कवितांचा अभ्यास करण्यासाठी आपल्या marathi matrubhasha या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.